अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर अशी माहिती बघणार आहोत. बघा, आता 2023 संपला आहे, उद्यापासून 2024 नवीन वर्ष सुरू होणार आहे. बघा, तुम्हाला खरं सांगायचं म्हटलं तर नवीन वर्ष हे फक्त निमित्त आहे, पण तुम्ही आज मी तुम्हाला ज्या ज्या सेवा सांगणार आहे त्या जर तुम्ही तुमच्या नित्यसेवेमध्ये ॲड केला तर त्या दिवसापासून तुमच्या आयुष्याला एक वेगळं वळण मिळेल. तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. माझ्यावर तुमचा 1% जरी विश्वास असेल तर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये, तुम्ही तुमच्या नित्यसेवेमध्ये या सेवा नक्कीच ॲड करा आणि त्यानंतर तुमचे दिवस बघा, तुम्हाला कधीही कोणापुढे हात पसरायची गरज पडणार नाही, तुम्हाला कधीही कोणापुढे काहीच मागायची गरज पडणार नाही. तुम्हाला तुमच्या घरामध्ये एवढं भरभरून मिळेल ना. बघा, ज्या घरामध्ये या सेवा केल्या जातात, बघा आपल्याला कष्ट तर करावेच लागतात. कष्ट करणं ही गाळा दगडावरची रेघ आहे. तुम्ही असो मी असो, आपल्या प्रत्येकाला कष्ट करावेच लागतात, कारण की कष्ट केले नाही तर आपल्याला फळ मिळणार नाही. आणि स्वामीसुद्धा त्यालाच फळ देतात जो मनापासून कष्ट करतो, ज्याचे कष्ट प्रामाणिक आहे, ज्याची सेवा प्रामाणिक आहे, ज्याचे कर्म चांगले आहे, अशाच लोकांना स्वामी फळ देत असतात. म्हणून आपले कष्ट, सेवा प्रामाणिक ठेवून, आपले कर्म चांगले ठेवून तुम्हाला या ज्या काही सेवा मी तुम्हाला आज सांगणार आहे त्यातल्या तुम्हाला जेवढ्या जमतील तेवढ्या तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. असं मी नाही म्हणत की तुम्ही सगळ्याच करा, पण बघा जेवढ्या जमतील तेवढ्या करण्याचा प्रयत्न करा. सगळ्या जर केल्या तर अतिशय उत्तम आहे. खूप काही मोठ्या सेवा नाही आहे, अगदी 2-2 मिनिटांच्या सेवा आहेत, पण बघा खूप प्रभावी आहेत. मी जेव्हापासून या सेवा करायला सुरुवात केली आहे तेव्हापासून मी काही फरक अनुभवले आहेत, म्हणून मी तुमच्यासोबत आज ही माहिती शेअर करत आहे. बघा, ज्या सेवा मी करते, ज्या सेवांचे मला अनुभव आहेत, ज्या सेवा मला प्रभावी वाटतात, त्या सेवा मी तुमच्यासोबत आवर्जून शेअर करत असते, जेणेकरून तुम्हाला त्याचा लाभ घेता यावा. तुम्हाला तुमच्या आयुष्यामधून तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील, संकटं असतील, ते तुमचे दूर व्हावेत, तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात, तुमच्या कष्टाला फळ मिळावं, तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळावं, यासाठी या सेवा मी तुमच्यासोबत शेअर करत असते. बघा, तुम्हाला माझ्यावर 1% जरी विश्वास असला ना तरी तुम्ही तुमच्या नित्यसेवेमध्ये या सेवा नक्कीच ॲड करा. त्यानंतर तुम्ही मला तुमचा अनुभव स्वतः शेअर कराल की ताई, आम्ही या सेवा जेव्हापासून करायला लागलो आहोत तेव्हापासून खरंच आम्हाला आयुष्यामध्ये कधीच काहीच कमी पडलेलं नाही. स्वामींच्या कृपेने आम्हाला सगळं काही भरभरून मिळालेलं आहे.
बघा, तुम्हाला सेवा काय करायची आहे, तुम्ही सेवा कधीपासूनही सुरुवात करा. उद्या नवीन वर्ष सुरू होणार आहे, 1 जानेवारी 2024. उद्यापासून जरी तुम्ही केली तर अतिशय उत्तम आहे. तुमचं वर्ष तर भरभराटीला जाणारच आहे, तुमचं संपूर्ण आयुष्य याने उजळून निघणार आहे. तुम्ही कधीपासूनही सुरुवात करा. अगदी माझा व्हिडिओ तुम्ही आज बघितला ना, आजपासून सुरुवात करा, काहीच हरकत नाही. मी आधीच सांगितलं आहे की नवीन वर्ष हे फक्त निमित्त आहे. आपलं मन कधी तयार होतं या सेवेंसाठी, आपल्या मनात कधी येतं की मला या सेवा करायच्या आहेत, आपलं मन जेव्हा तयार होतं, आपलं मन जेव्हा आपल्याला सांगतं की नाही मला या सेवा करायच्या आहेत, आपण जेव्हा आपल्या मनाने तयार असतो ना, तेव्हापासून आपण खऱ्या अर्थाने सेवा करण्यासाठी आपण तयार असतो. म्हणून आपल्या मनाला जेव्हा पटेल तेव्हापासून तुम्ही या सेवा करा. आणि बघा, प्रत्येकाला कामं आहेत, कोणाला बिझनेस आहे, कोणी नोकरी करतं. जरी काही महिला घरात या गृहिणी आहेत, परंतु त्यांना घरातली कामंसुद्धा पुष्कळ असतात. परंतु बघा, प्रपंच सगळ्यांना आहे, सगळ्यांनाच आपला बिझनेस आहे, व्यवसाय आहे, काही ना काही प्रत्येकजण आपल्या पोटापाण्यासाठी धडपड करत असतो. पण बघा, या सगळ्या गोष्टीमधून आपण जेवढा वेळ आपल्या सेवेसाठी देऊ तेवढा आपला संसार हा सुखाचा चालणार आहे, तेवढंच आपल्या कुटुंबासाठी, आपल्या स्वतःसाठी हे फायदेशीर ठरणार आहे. बघा, प्रत्येकाला कामं असतात, असं कोणीच नाही की जो रिकामटेकडा आहे. प्रत्येकजण आपापल्या कामामध्ये असतो, परंतु त्या कामामधून सुद्धा आपण वेळ काढून किती सेवा करतो ना, याची दखल साक्षात स्वामी सुद्धा घेत असतात. म्हणून आपल्याकडनं जेवढा वेळ आपल्या सेवेसाठी देता येईल तेवढा देण्याचा प्रयत्न करा. कारणं देऊ नका. स्वामी जरी तुम्ही दुसऱ्यांना कारणं देत असाल की मला ही कामं असतात, ती कामं असतात, पण स्वामींना तर माहीत आहे ना की तुला किती कामं आहेत, तू माझ्या भक्ताला खरंच किती कामं असतात, तो किती वेळ माझ्यासाठी काढू शकतो, हे स्वामी बघत असतात. त्याच्यामुळे आपण दुसऱ्यांना तर कारणं देऊ शकतो, पण आपल्या मनाला आणि आपल्या स्वामींना माहीत असतं की मला खरंच किती वेळ असतो. आणि बघा, ज्या सेवा मी तुम्हाला सांगणार आहे ना, या सेवांसाठी तुम्हाला 2-2 मिनिटंच लागणार आहेत. जास्तीत जास्त तुम्हाला या सगळ्या सेवा करायला अर्धा तास लागेल, त्यापेक्षा जास्त वेळ लागणार नाही. आणि मला माहीत आहे की आपली नित्यसेवा करून एवढा वेळ आपण आपल्या सेवेसाठी हमखास देऊ शकतो. तर बघा भक्तांनो, आज तुमच्यासोबत काही सेवा शेअर करणार आहेत, त्या अतिशय प्रभावी आहेत. प्रत्येक सेवेमागे एक काही ना काही कारण आहे, प्रत्येक सेवेमागे काही ना काही कारण आहे, प्रत्येक सेवेने काही ना काही आपल्याला लाभ होतो, म्हणून तुमच्यासोबत त्या सेवा मी आज शेअर करत आहे. आणि नक्की तुम्हाला मी सांगते, खात्री देऊन सांगते, तुम्ही या सेवा सुरू तर करून बघा, महिनाभरात तुम्हाला अनुभव यायला लागतील. बघा, तर त्यातली सगळ्यात पहिली सेवा म्हणजे काय आहे, सकाळी सगळ्यात आधी लवकर उठून तुम्हाला सूर्याला जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची. किती वेळ लागतो सूर्याला जल अर्पण करायला? 2 मिनिटं, तेवढे पण लागत नाही. आणि 11 वेळेस ओम सूर्यनारायणाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करत ते जल तुम्हाला अर्पण करायचं असतं.
बघा, जेव्हा आपण सूर्याला रोज जल अर्पण करतो तेव्हा आपल्याला आपल्या कोणत्याच कामामध्ये अपयश येत नाही. आपला सूर्य मजबूत होतो, आपल्यामध्ये एक कॉन्फिडन्स येतो, आत्मविश्वास येतो आणि आपली अडलेली कामे मार्गी लागतात. कोणत्याच कामामध्ये आपल्याला अपयश येत नाही, आपल्या कष्टाला फळ मिळायला लागतं. हा फायदा आपल्याला सूर्याला जल अर्पण केल्याने होतो. म्हणून रोज प्रत्येकाने ही सवय लावून घ्यायची. नवीन वर्षापासून तरी ही सवय प्रत्येकाने लावून घ्या. आणि तुम्ही जर रोज आठवडाभर तुम्ही करून बघा, तुम्हाला एकदा सवय लागली ना, तुम्हाला बरोबर आठवण राहत जाईल की मला आज सूर्याला जल अर्पण करायचं राहून गेलं किंवा मला आज करायचं आहे. तुम्हाला बरोबर त्यावेळेस आठवण येत जाईल आणि तुम्हाला ती एक सवय लागेल आणि त्याने काय होणार आहे, तुमचंच आयुष्य बदलणार आहे, तुमचंच आयुष्य उजळून निघणार आहे. म्हणून रोज प्रत्येकाने न चुकता सूर्याला जल अर्पण करावं. त्यानंतर बघा, दिवसभरात तुम्ही बाकीच्या कोणत्याही सेवा करू शकता, पण सूर्याला जल अर्पण मात्र तुम्हाला सकाळीच करायचं आहे. 7-8 वाजेपर्यंत, जास्त वेळ करू नका, तोपर्यंत सूर्याला जल अर्पण करायचा नक्कीच प्रयत्न करा. त्यानंतर बघा, तुम्ही दिवसभरात आता ज्या काही तुम्हाला सेवा सांगणार आहे ना, त्या तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. अगदी सकाळीसुद्धा, दुपारीसुद्धा, संध्याकाळीसुद्धा किंवा रात्री 10, 11, 12 वाजता जरी केली तरी चालणार आहे. तर बघा, तुम्हाला सेवा काय करायच्या आहेत. तुम्हाला रोज श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. श्रीसुक्त हे लक्ष्मी प्राप्तीसाठी सगळ्यात महत्त्वाचं मानलं जातं. ज्या घरात रोज श्रीसुक्त पठण केलं जातं तेथे माता लक्ष्मीचा अखंड वास असतोच. त्या घरात काहीही कमी पडत नाही, त्या घरात धनधान्यची भरभराट होत असते, त्या घरामध्ये कधीही कशाचीही कमी पडत नाही. म्हणून आपल्या घरात रोज श्रीसुक्ताचं एकदा तरी पठण झालंच पाहिजे. श्रीसुक्त जे रोज म्हणतात त्यांना माहीत आहे किती वेळ लागतो. अगदी 2 ते 3 मिनिटं तुम्हाला लागतात श्रीसुक्त पठण करायला, जास्त वेळ लागत नाही. अगदी 16 ओव्यांचं श्रीसुक्त आहे. श्रीसुक्त संस्कृत पठण करायचं, 16च ओव्यांचं आहे आणि 16 ओव्यांचं श्रीसुक्त पठण करून झाल्यानंतर त्याच्या खाली जी फलश्रुती असते ती सुद्धा आपल्याला म्हणायची असते. अगदी 2 ते 3 मिनिटं श्रीसुक्त म्हणायला लागतात, त्यापेक्षा जास्त वेळ लागत नाही. आणि बघा, तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये खूप पैशांच्या अडचणी असतील ना, मी कोणालाही ही सेवा, जर मला कोणी म्हटलं की ताई मला पैशांचे खूप प्रॉब्लेम्स चालू आहेत, कर्ज खूप अंगावर झालं आहे, तर मी त्या भक्तांना अवश्य ही सेवा देत असते की श्रीसुक्ताचं रोज पठण करून प्रत्येक ओवीला श्रीसुक्त 16 ओव्यांचं आहे, तर श्रीसुक्ताच्या प्रत्येक ओवीला कमलात्मक मंत्र लावून श्रीसुक्ताचं पठण करायचं, ज्यामुळे तुमचा अंगावरचं कर्ज तुम्हाला हळूहळू कमी होताना दिसतील, ज्यामुळे तुमचे लक्ष्मीप्राप्तीचे मार्ग मोकळे होतील. तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहील. आणि बघा, जेव्हा लक्ष्मीप्राप्तीचे मार्ग आपल्याला मोकळे होतात तेव्हा आपसुकच आपल्या घरामध्ये पैसा यायला लागतो आणि आपल्या अंगावरचं कर्ज हे हळूहळू कमी होत जातं.
म्हणून श्रीसूक्ताचं पठण करणं रोज आपल्या घरामध्ये खूप आवश्यक आहे. तुम्हाला जर श्रीसूक्ताच्या प्रत्येक ओवीला कमलात्मक मंत्र लावून, कमलात्मक मंत्र कोणता आहे? ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्धम श्रीम ह्रीम श्री महालक्ष्मी नमः, हा जो कमलात्मक मंत्र आहे तो लावून तुम्हाला श्रीसूक्ताचं पठण करणं शक्य असलं रोज एकदाच म्हणा, मी नाही म्हणत तुम्ही 11 वेळेस म्हणा, 16 वेळेस म्हणा, जर तेवढ्या वेळेस म्हटलं तर अतिशय उत्तम आहे. तुमच्याकडनं शक्य असेल तर अवश्य म्हणा, पण किमान एकदा तरी म्हणा. श्रीसूक्ताच्या प्रत्येक ओवीला कमलात्मक मंत्र लावून श्रीसूक्ताचं पठण करायचं आणि फलश्रुती फक्त तशीच म्हणायची असते, फलश्रुतीला कमलात्मक मंत्र लावून म्हणायची गरज नाही. श्रीसूक्त आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे स्वामींच्या. तुमच्या जवळपास जिथे कुठे स्वामींचं केंद्र असेल तिथे तुम्हाला स्वामींचं नित्यसेवा स्तोत्र मंत्र हे पुस्तक मिळून जाईल, ते तुम्ही आणा. त्यातूनच आपल्याला या सगळ्या सेवा करायच्या आहेत, लक्षात घ्या. आणि ज्यांच्याकडे आहे त्यांना माहीतच आहे. तर श्रीसूक्ताचं तुम्हाला रोज पठण करायचं आहे. ज्या घरातली स्त्री कुलस्त्री, ज्या घरातली कुलस्त्री रोज याचं पठण करते ना, साक्षात तिच्या रूपाने घरात लक्ष्मी वावरत असते. म्हणून श्रीसूक्ताचं पठण आपल्या घरामध्ये रोज झालंच पाहिजे. खूप कळकळीने सांगते, अवश्य आपल्या घरामध्ये रोज एकदा तरी श्रीसूक्ताचं पठण नक्की करा. बघा, त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी, बघा तुम्हाला या सेवा स्वामींची नित्यसेवा करून करायची आहे. स्वामींची नित्यसेवा म्हणजे कोणती, तर सारामृताचे 3 अध्याय रोज क्रमशः आपण वाचत असतो ते, आणि त्यानंतर स्वामींची 11 माळी जप. 11 माळी जप तुम्हाला करणं शक्य नाही ना, तुम्ही एकच माळ घ्या, पण अगदी मनापासून घ्या. स्वामींचं नामस्मरण आपल्याकडनं घडलंच पाहिजे, लक्षात घ्या. मी असं नाही म्हणत की तुम्ही माळीवरच जप करा, तुम्ही कोणत्याही कामात, तुम्ही स्वयंपाक जरी करत असाल ना, महिलांना मी सांगेल तुम्ही स्वयंपाक करत आहात तेव्हा तुम्ही स्वामींचं नामस्मरण करा, स्वामींचा जप करा, जेणेकरून तुमच्याकडनं स्वामींचं नामस्मरण आपोआप घडेल आणि त्या स्वयंपाकातसुद्धा त्या ज्या सात्विक लहरी आहेत त्या जात असतात आणि तो एक प्रसाद बनतो जो आपल्या घरातल्या सगळ्या व्यक्ती ग्रहण करतात आणि आपल्या घरातलं वातावरण हे सुखी, समाधानी आणि आनंदाचं राहत असतं. म्हणून स्वयंपाक करताना अवश्य स्वामींचं नामस्मरण करावं. तुम्हाला याचा फरक काही दिवसातच तुमच्या घरामध्ये जाणवायला लागेल. बघा, त्यानंतर तुम्हाला तुमच्या नित्यसेवेमध्ये तुम्ही ही सेवा ॲड करू शकता, तुमची जर इच्छा असेल तर. तुम्हाला गुरुचरित्राचा 14वा आणि 18वा अध्याय रोज पठण करायचा आहे. जो 53 अध्यायांचा मोठा गुरुचरित्र ग्रंथ आहे तो उघडून बसायचा नाही. आपल्या स्वामींच्या जवळपासच्या केंद्रामध्ये तुम्हाला गुरुचरित्र 14वा अध्याय आणि 18वा अध्यायाचे छोटे छोटे सेपरेट पुस्तक तुम्हाला मिळतील, तुम्ही ते अवश्य आणा. नाही जवळपास तुमच्या स्वामींचं केंद्र, तुम्हाला तुमच्या जवळपास जिथे कुठे देवांची पुस्तके मिळतात, धार्मिक दुकाने आहेत, तिथे सुद्धा तुम्हाला गुरुचरित्र 14वा अध्याय आणि 18वा अध्याय या अध्यायांचे छोटे छोटे पुस्तक तुम्हाला मिळतील, ते तुम्ही नक्कीच घेऊन या. आणि रोज आपल्या घरामध्ये तुम्हाला शक्य असेल ना तर 14वा अध्याय आणि 18वा अध्याय अवश्य पठण करा.
गुरुचरित्र ज्यांना वाचणं शक्य नाही, ज्यांना वाटतं की माझ्या आयुष्यात मी कधी गुरुचरित्र वाचू शकेल की नाही हे माहीतच नाही, तर त्यांनी रोज गुरुचरित्राचा 14वा आणि 18वा अध्याय अवश्य पठण करावा. हे 2 अध्याय गुरुचरित्रातले मेरुमणी मानले जातात. ज्यांना गुरुचरित्र वाचणं शक्य नाही त्यांनी अवश्य हे अध्याय पठण करावे. या अध्यायाचं पठण केल्याने तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये विशेष फरक जाणवेल, तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यास मदत होईल, तुमच्या आयुष्यात सोन्याचे दिवस आल्याशिवाय राहणार नाही. खूप प्रभावी अध्याय आहेत. एक 14वा अध्याय हा संकट निवारणासाठी असतो आणि 18वा अध्याय हा लक्ष्मी प्राप्तीसाठी असतो. आपल्या घरात माता लक्ष्मीने अखंड वास करावा म्हणून असतो. म्हणून हे 2 अध्याय आपल्याला रोज आपल्या नित्यसेवेमध्ये पठण करायचे असतात, जेणेकरून आपल्यावर कोणतं संकट येऊ नये आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास असावा. त्यानंतरची बघा तिसरी अशी सेवा आहे की तुम्हाला रोज तुमच्या नित्यसेवेमध्ये सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण करायचं आहे. सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणायला 2 ते 3 मिनिटे लागतात, जास्त वेळ लागत नाही. हे स्तोत्र आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. सिद्धकुंजिका स्तोत्र हे आपल्या कुलदेवीचं आहे आणि सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणजे यशाची चाबी आहे साक्षात. बघा, जेव्हा आपल्याला दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य होत नाही ना, तेव्हा या स्तोत्राचं पठण केलं जातं, जेणेकरून आपल्याला स्तोत्राचं पठण जर आपण केलं तर आपल्याला दुर्गा सप्तशती पाठाचं फळ मिळतं आणि आपल्याकडनं कुलदेवीची सेवासुद्धा घडते. बघा, रोज आपण दुर्गा सप्तशती पाठ पठण करू शकत नाही, कोणीच करू शकत नाही, मी सुद्धा नाही करू शकत, रोज आपल्याकडनं नाही होत, तर रोज तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्र हे म्हणायला 2 ते 3 मिनिटं लागतात. हे जरी तुम्ही पठण केलं ना तरी तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ केल्याचंच फळ मिळणार आहे, लक्षात घ्या. सिद्धकुंजिका स्तोत्र आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. बघा, जेवढी गुरूंची सेवा करणं महत्त्वाचं आहे ना, तेवढीच कुलदेवीची सेवा करणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला सिद्धकुंजिका स्तोत्र पठण करायचं नसेल तर तुम्ही रोज ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राची रोज एक माळ घ्या, एकच माळ घ्या, मी जास्त म्हणणार नाही. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राची तुम्ही रोज एकच माळ घ्या, त्यामुळे सुद्धा तुमच्या कुलदेवीची सेवा तुमच्याकडनं घडेल आणि कुलदेवीचा आशीर्वाद आपल्यासोबत असणं हे खूप महत्त्वाचं असतं. गुरूंची सेवा तर आपल्याला करायचीच असते, पण त्यासोबत आपल्या कुलदेवीची सुद्धा सेवा आपल्याकडनं घडलीच पाहिजे, ज्यामुळे आपल्याला कोणत्याही कामात अपयश येत नाही. आणि बघा, कुलदेवीची जर सेवा आपल्याकडनं घडत नसेल ना तर आपल्याला खूप अडचणींचा सामना करावा लागतो. जसं की बघा, संतती प्राप्तीसाठी अडथळे येतात, म्हणजे दोघांचे रिपोर्ट नॉर्मल असतात तरी पण संतती होत नाही.
तुम्ही खूप कष्ट करत आहात पण तुम्हाला फळ मिळत नाही. तुम्ही खूप अभ्यास करत आहात नोकरीसाठी, तुम्ही प्रयत्न करत आहात पण तुम्हाला नोकरी लागत नाही. म्हणजे खूप प्रयत्न करून सुद्धा तुम्हाला तुमच्या कष्टाला फळ मिळत नाही ना, तेव्हा तुमच्याकडनं कुलदेवीची सेवा घडत नसते. म्हणून आपली कुलदेवीची सेवा आपल्या करणं खूप महत्त्वाचं असतं. नवरात्रात आपण दुर्गा सप्तशती पाठ करतोच, पण रोज आपल्याकडनं ते पाठ करणं शक्य होत नाही. तर रोज तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चै या मंत्राचा एक माळ जप करा किंवा सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण रोज अवश्य करा. जर दोन्ही करणं शक्य असेल, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे हा जो 99 मंत्र आहे याचा जप करणं आणि सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करणं, तर दोन्ही अवश्य करा. नाही शक्य दोन्ही तर रोज यातलं एक तरी सेवा आपल्या कुलदेवीसाठी. त्यानंतरची सेवा आहे ती म्हणजे कालभैरवाष्टक. कालभैरवाष्टक हे अगदी 9 कडव्यांचं आहे. ज्या घरामध्ये कालभैरवाष्टक रोज पठण केलं जातं त्या घरामध्ये कधीही कोणतंही संकट येत नाही. त्या घरातला व्यक्तीचं कधीही वाकड्या दिशेने पाऊल पडत नाही. कारण की कालभैरव महाराज आहेत ते सत्याचे देव आहेत, त्यांना खोटं लबाडी असं चालत नाही. आणि ज्यांची दुर्बुद्धी असते, ज्यांना बघा जे काही आपल्या घरात काही असे सदस्य असतात की ज्यांना म्हणजे खूप सांगितलं समजून तरी त्यांना समजतच नाही, त्यांना त्यांच्याच मनाचं करायचं असतं. त्यावेळेस तुमच्या घरामध्ये कालभैरवाष्टक स्तोत्राचं पठण अवश्य करा, जेणेकरून तुमच्या घरातल्या कोणत्याही व्यक्तीचं वाकड्या दिशेने पाऊल पडणार नाही. त्यांना एक चांगलीच बुद्धी येईल, चांगल्या मार्गानेच ते चालतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या कुटुंबावर कोणतंही संकट येत नाही ज्या घरामध्ये या स्तोत्राचं पठण केलं जातं, ते म्हणजे कालभैरवाष्टक स्तोत्र. हे सुद्धा स्तोत्र आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, 9 कडव्यांचं आहे. ज्यांच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक नाही, ज्यांना मिळालंच नाही, त्यांनी यूट्यूबला सर्च करा किंवा गुगलला तुम्ही सर्च केलं कालभैरवाष्टक स्तोत्र, श्रीसुक्त संस्कृत किंवा सिद्ध कुंजिका स्तोत्र, तरी तुम्हाला या सगळ्या ज्या सेवा आहेत ते तुम्हाला गुगलवर सुद्धा मिळून जातील. तुम्ही नक्की या सेवा तुमच्या नित्यसेवेमध्ये ॲड करा आणि तुम्ही रोज याचं पठण करा. बघा, या प्रत्येक सेवेमध्ये मी तुम्हाला ज्या ज्या सेवा सांगितल्या त्या प्रत्येक सेवेमध्ये एक वेगळा अर्थ आहे. तुम्हाला मी त्याचे अर्थ सांगितले आहे की कोणत्या स्तोत्राने तुम्हाला काय लाभ मिळणार आहे. या सेवा ज्या आहे ना त्या खूप प्रभावी आहे. तुम्हाला जर नोकरीसाठी तुम्हाला काही अडचण येत असेल तर तुम्ही गुरुचरित्रातील 10वा अध्याय रोज पठण करा. जसं की 14वा आणि 18वा अध्यायाचं आपल्याला पुस्तक मिळतं सेपरेट, तसंच 10व्या अध्यायाचं सुद्धा पुस्तक मिळतं, तुम्ही ते नक्की घेऊन या. रोज गुरुचरित्र ग्रंथ हा उघडून वाचू नका हे अध्याय, तो ग्रंथ खूप पवित्र आहे, त्याला रोज आपण हात लावू शकत नाही. म्हणून हे सेपरेट सेपरेट जे अध्यायाचे पुस्तक मिळतात ते घेऊन या आणि रोज तुम्ही त्याचं पठण करा. त्यानंतर बघा, तुम्हाला तुमच्या कामामध्ये अपयश मिळत आहे, तुम्हाला वारंवार अपयश मिळत आहे ना, तेव्हा तुम्ही सर्व मंगलकारक श्री विजय सुक्त हे जे स्तोत्र आहे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे स्वामींच्या, ते तुम्ही पठण करा. हे पठण करायला सुद्धा 2 मिनिटं लागतात, जास्त वेळ लागत नाही.
आता बघा, या सगळ्या ज्या मी तुम्हाला सेवा सांगितल्या या खूप जास्त प्रभावी आहेत, ज्या मी माझ्या नित्यसेवेमध्ये रोज पठण करत असते. मी अजूनही काही सेवा पठण करते, पण आजच्यासाठी या सगळ्यात जास्त प्रभावी तुमच्यासोबत मी शेअर केलेल्या आहेत. मी तुम्हाला जर सगळ्या सेवा सांगत बसले तर तुम्हाला हे ऐकायला कंटाळा येईल कदाचित, म्हणून आजच्यासाठी एवढंच होतं. तुम्हाला यातल्या ज्या ज्या सेवा करणं शक्य आहे त्या त्या तुम्ही करण्याचा नक्की प्रयत्न करा. मी नाही म्हणणार तुम्ही सगळ्याच करा, सगळ्या केल्या तर अतिशय उत्तम आहे. या सगळ्या सेवा मी रोज पठण करते म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्ही जर रोज या सेवा पठण केल्या, तुम्ही जर रोज सेवा तुमच्या नित्यसेवेमध्ये ॲड केल्या तर अतिशय उत्तम आहे. जर नाही शक्य सगळ्या सेवा करणं रोज, तर त्यातल्या ज्या तुम्हाला सेवा करणं शक्य होतील त्या तुम्ही करण्याचा नक्की प्रयत्न करा. बघा, तुम्ही मला तुमचा अनुभव महिनाभरात सांगाल की ताई खरंच आम्ही या सेवा जेव्हापासून सुरू केल्या ना तेव्हापासून आमच्या जीवनामध्ये काही फरक आम्हाला जाणवत आहेत. आमचे जे कामे होती अडलेली ती कामे मार्गी लागलेली आहेत, आम्हाला कामामध्ये यश मिळत आहे, आमच्या कष्टाला फळ मिळत आहे. आणि लक्ष्मीप्राप्तीसाठी सुद्धा या सेवा काही आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत, लक्षात घ्या. तर चला, ही खूप छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामीचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.